नमस्कार अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा व्हिडिओ राहणार आहे. बघा, ग्रॅज्युटी कशी काढतात, त्याचबरोबर तुमची सध्याची ग्रॅज्युटी तुम्ही जर दोन हजार पंचवीसमध्ये रिटायर्ड झाला तर मग तुम्हाला किती ग्रॅज्युटी मिळणार किंवा अपेक्षित आहे हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. बघा, तुम्हाला तेरा हजार रुपये मानधन आहे, परंतु ते तेरा हजार रुपये मानधन असल्यावरही तुम्हाला तुमची जी ग्रॅज्युटी आहे ती खूप मोठ्या प्रमाणात निघणार आहे. आपण ते मी तुम्हाला काढून दाखवणार आहे. त्याचबरोबर गुजरात हायकोर्टानं त्याचबरोबर सुप्रीम कोर्टानं हे मान्य केलेलं आहे की अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई या ग्रॅज्यु ग्रॅज्युटीच्या हकदार आहेत आणि हे मी सतत आपल्या व्हिडिओमध्ये सुरुवातपासूनच सांगत आलेलो आहे. आणि तुम्ही जर माझे व्हिडिओ बघितले असाल तर तुम्हाला सर्व काही ग्रॅज्युटीबद्दलचे माझे व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्हाला माहीत पडलेलंच असेल आणि त्यामध्ये मी डिटेलमध्ये सांगितलं. आणि एका व्हिडिओमध्ये गुजरात हायकोर्टाचा जो निर्णय लागलेला होता ग्रॅज्युटी संबंधीचा आणि अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना सरकारी कर्मचाऱ्याचा जो दर्जा मिळण्याचा त्याबद्दलचा जो निर्णय लागलेला होता त्याचे पी डी एफ फाईलसुद्धा मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर आपल्या चॅनलवर जा आणि तो व्हिडिओ बघा आणि त्याच्या डिस्क्रिप्शनमधून ती कोर्टाची फाईलसुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. तर बघा, अशातच आता आपण आज ग्रॅज्युटीच्या सूत्राचा वापर करून तुमची ग्रॅज्युटी किती निघणार आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर जर कुणी दोन हजार तीसमध्ये रिटायर्ड झालं म्हणजे आजच्या पाच वर्षानंतर, तर मग त्याला किती ग्रॅज्युटी मिळणार, म्हणजे की तुमची अंगणवाडी सेविकाताई मदतनीसाई कोणी आमची बहीण जे की दोन हजार तीसमध्ये जर रिटायर्ड होणार असेल तर त्या ताईंसाठीची ग्रॅज्युटी किती निघणार आहे, कारण की त्या तोपर्यंत कमीत क कमी जास्त मानधनामध्ये थोडीफार वाढ तर होणारच आहे असं नक्की आहे. कारण की किंवा मग तुम्हाला होऊ शकते श सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जाच मिळून जाईल. तर याचा आपण हिशोब करणार आहोत. तर मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीसांना ग्रॅज्युटीचा लाभ मिळायला हवा असे सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे. त्यामुळे सर्व राज्यांमध्ये अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीसांना ग्रॅज्युटीचा लाभ मिळतो. बघा, ग्रॅज्युटीचा लाभ जो आहे सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत, परंतु राज्य सरकार लागू करत नाही आहे. तुम्हाला त्याचा हक्क आहे, तुम्हाला तुम्हाला तो लागू झालेला आहे. प्रत्येक राज्यामध्ये हा कायदा जो आहे हा लागू आहे ग्रॅज्युटीचा आणि जे राज्य सरकार आहे हे लागू करत नाही आहे. महाराष्ट्र झालं झालं इतर राज्य झाले, परंतु गुजरात झालं, कर्नाटक झालं आणि त्रिपुरा राज्य झालं, हे राज्यांनी ग्रॅज्युटी तिथच्या अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांना लागू केलेली आहे. फक्त इतर राज्यांनी अजूनही ती लागू केलेली नाही आहे. सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत, तुम्हाला ग्रॅज्युटी लागू आहे. तर आता बघा पुढे, सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय. सर्वोच्च न्यायालयाने अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीसांना ग्रॅज्युटीचा हक्क आहे असे स्पष्ट केले आहे.
अंगणवाडी केंद्रे आणि ग्रॅज्युटी. अंगणवाडी केंद्रे ही सरकारी विस्तारित शाखा असल्याने त्यांवरील पेमेंट ऑफ ग्रॅज्युटी कायदा एकोणीसशे बहात्तर लागू होतो असे न्यायालयाने म्हटले आहे. पात्रता बघा, पाच वर्ष सेवा पूर्ण केलेल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना ग्रॅज्युटीचा लाभ मिळतो. इथं बघा महत्त्वपूर्ण आहे राज्यांचे पालन. बघा, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार सर्व राज्य सरकार अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीसांना ग्रॅज्युटी लाभ देण्यास बांधील आहेत. हे ब हे बघा इथं महत्त्वपूर्ण आहे, ग्रॅज्युटीचा लाभ देण्यास ते बंधनकारक आहे, त्यांना बांधील आहेत. त्रिपुरा उच्च न्यायालयाचा निर्णय. त्रिपुरा उच्च न्यायालयाने देखील सी सी ई ऑनलाईननुसार देखील अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना ग्रॅज्युटीचा कायदा एकोणीसशे बहात्तर लागू केलेला आहे. एकूण संख्या देशात पंचवीस लाखापेक्षा जास्त अंगणवाडी सेविका आणि मदतनीस काम करतात, ज्यांना या निर्णयामुळे मोठा दिलासा मिळालेला आहे. तर बघा, आता हे तर पक्क झालं की ग्रॅज्युटीचा लाभ तुम्हाला मिळणार आहे, तुमचा हक्क आहे. आता ग्रॅज्युटी कशी काढायची हे आपण बघूया. बघा, समजा एका अंगणवाडी सेविकाताई दोन हजार पंचवीसमध्ये रिटायर्ड होणार आहेत. बघा, म्हणजे यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये त्या रिटायर्ड होणार आहेत आणि त्यांना सध्याचं जे वेतन किंवा आपण मानधन म्हणू ते मानधन आहे तेरा हजार रुपये. तर तेरा हजार रुपयानुसार ग्रॅज्युटी कशी निघणार? तर बघा, हे सूत्र आहे ग्रॅज्युटीचं. ग्रॅज्युटी बरोबर अंतिम वेतन गुणेला पंधरा भागेला सव्वीस गुणेला सेवेचा काळ. म्हणजे अंतिम वेतन याला गुणेला पंधरा करावं लागतात, त्यानंतर त्याला भागेला सव्वीस करा, त्यानंतर त्याला गुणेला जे तुम्ही सेवा दिली आहे, म्हणजे तुम्हाला दहा वर्ष झाले, पंचवीस वर्ष झाले, चाळीस वर्ष झाले, तर तो सेवेचा काळ तिथं लिहायचा. तुम्हाला जर तीस वर्ष झाले असतील तीस वर्ष, चाळीस झाले असतील चाळीस, तर अशा प्रकारे तिथं तुम्हाला लिहायचं असते आणि त्यानंतरच हा जो ग्रॅज्युटीचा आहे ग्रॅज्युटीची अंतिम रक्कम निघत असते. तर बघा, समजा आता ज्या पंचवीसमध्ये रिटायर्ड झालेल्या आहेत अंगणवाडी सेविकाताई, त्यांना तेरा हजार रुपये मानधन आहे. तर तेरा हजार रुपये मानधन गुणेला पंधरा भागेला सव्वीस गुणेला त्यांची जी सेवाकाळ झाली, समजा बेचाळीस वर्षांची त्यांनी सेवा दिलेली आहे, म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये ते रिटायर्ड होणार आहेत, तर ते बेचाळीस वर्ष पकडून असं टोटल करून तीन लाख पंधरा हजार रुपयाच्या आसपास ग्रॅज्युटी निघते. आता अंतिम वेतन कोणचं बघा, तुम्ही सुरुवातीला जेव्हा कामावर किंवा नियुक्ती होती तुमची तर त्यावेळेस तुम्ही रुजू होता, त्यावेळेस तुम्हाला साडेसात हजार रुपये महिना लागले. आता काही जे अंगणवाडी सेविका आहे खूप वर्षा जुन्या पण लागलेल्या आहेत, तर त्यांना कुणाला पाच हजार, कुणाला साडेसहा हजार, कुणाला साडेचार हजार, कुणाला सात हजार, अंगणवाडी सेविका ताईंनासुद्धा साडेसात आठ हजारच पेमेंट त्यावेळेस होती. तर अशा वेळेस त्या लागलेल्या होत्या. परंतु आता जे पेमेंट आहे त्यांना, म्हणजे की मानधन आहे त्यांना, ते आहे तेरा हजार रुपये. तर आता ते पेमेंट ज्या वेळेस ते लागले होते ते पेमेंट किंवा मानधन ते धरल्या जात नाही. तर आता रिटायर होण्याच्या दिवशी तुमचं अंतिम वेतन तुम्हाला काय पेमेंट मिळत होतं, किती मानधन मिळत होतं, ते मानधन इथं पकडा लागते ग्रॅज्युटीचं मानधन काढताना.
तर ग्रॅज्युटी काढताना जे अंतिम वेतन तुम्हाला असते रिटायर वे होण्याच्या वेळेस ते अंतिम वेतन आणि रिटायर व्हायच्या वेळेस तुम्ही किती वर्षाचे सेवा दिली ते तो आकडा, त्यानंतर मग बाकीचं हे सूत्र असं वापरून हे ग्रॅज्युटी निघत असते. आता एक उदाहरण मी तुम्हाला आणखीन देतो बघा. एखाद्या अंगणवाडी सेविका ताईला दोन हजार तीसमध्ये रिटायरमेंट होणार आहे त्यांचं आणि त्यांना वेतन त्यावेळेस किती होणार. आता बघा, दोन हजार तीसमध्ये जर त्या रिटायर होणार आहे याचा मतलब पाच वर्षाचा काळ आहे. या पाच वर्षाच्या काळामध्ये त्यांना होऊ शकते की थोडं मानधन वाढ होणार अंगणवाडीमध्ये, किंवा मग त्या सरकारी कर्मचारीसुद्धा लागू शकतात. तुमच्या जर धरणे आंदोलना किंवा मग याला जर यश मिळालं, तुमच्या लढ्याला जर यश मिळालं तर तुम्ही सरकारी कर्मचारीसुद्धा होऊ शकता. तर मग तुमचा पगार आणखीन जास्त वाढणार. परंतु आपण असं निश्चित करू, असं ठरवू की दोन हजार तीसमध्ये अंगणवाडी सेविकाताई यांना पगार जो आहे वाढ झालेली आहे आणि त्यांना वीस हजार वेतन दोन हजार तीसमध्ये झालं. तर आता ग्रॅज्युटी कशी निघणार मग आता रिटायर्ड होणाऱ्या अंगणवाडी सेविकाताई यांना? तर बघा, समजा दोन हजार तीसमध्ये अंगणवाडी सेविकाताईंना मानधनामध्ये वाढ झाली आणि वीस हजार पेमेंट त्यांना जानेवारी दोन हजार तीसमध्ये करण्यात आलं आणि एखाद्या अंगणवाडी सेविकाताईचं रिटायरमेंट जे आहे ते डिसेंबर दोन हजार तीसमध्ये आहे, म्हणजे त्यांना मानधन वाढ होऊन किती व एका वर्षाच्या आसपास झालेलं असेल. तर मग आता त्यांची जी ग्रॅज्युटी काढायची असेल तर काय होणार, ग्रॅज्युटी बरोबर अंतिम वेतन गुणिला पंधरा भागीला सव्वीस गुणिला सेवेचा काळ. तर अंतिम वेतन किती राहील मग त्यांचं वीसच हजार, कारण की त्यांची मानधनवाढ दोन जा जानेवारी दोन हजार तीसमध्येच झाली आहे आणि त्यांचं रिटायरमेंट जे होणार आहे ते डिसेंबर दोन हजार तीसमध्ये, तर त्यांची मानधनवाढ दोन हजार वीस दोन हजार तीसमध्ये झालेली आहे जानेवारी महिन्यामध्ये. तर अंतिम जे पेमेंट राहणार त्यांचं, जे मानधन राहणार आहे ते वीस हजार राहणार आणि म्हणून वीस हजार गुणिला पंधरा भागीला सव्वीस आणि गुणिला सेवेचा काळ, म्हणजे त्यावेळेससुद्धा त्या बेचाळीस वर्षाच्याच असतील, बेचाळीस वर्षच त्यांनी सेवा दिली असेल आणि रिटायर्ड झाल्या त्यानंतर ते रिटायर झाले असतील, तर बेचाळीस वर्ष इथं त्यांना नोंदवावं लागणार आहे. म्हणजे तुम्ही किती सेवा दिलेली आहे ते. त्यानंतर त्यांचं जर ग्रॅज्युटी काढायचं म्हटलं तर वीस हजार गुणिला पंधरा भागीला सव्वीस गुणिला बेचाळीस बरोबर चार लाख चौऱ्याऐंशी हजार सहाशे पंधरा असं काहीतरी तिथं टोटल येते. म्हणजे लगभग तुम्हाला पावणे पाच लाख रुपये, पाच लाख रुपयाच्या आसपास ही ग्रॅज्युटी मिळणार आहे. तर या सूत्राप्रमाणे अशा प्रकारे ग्रॅज्युटी निघत असते. आता तुमची ग्रॅज्युटी मी काढून दाखवली. आता बघा, सरकार तुम्हाला किती देते, एक लाख रुपये सेविकाताईंना आणि पंच्याहत्तर हजार रुपये अंगणवाडी मदतनीसताईंना एक मुस्त रक्कम देत आहे. कारण की ग्रॅज्युटी लागू नाही आहे म्हणून ग्रॅज्युटी देत नाही, एक मुस्त रक्कम देत आहे रिटायर्ड झाल्यानंतर. तर आता ग्रॅज्युटी जर म्हटलं तर अंगणवाडी सेविकाताईंना किती द्यावी लागणार आहे, तीन लाख पंधरा हजाराच्या आसपास त्यांना ग्रॅज्युटी द्यावी लागते आणि मदतनीसताईंना लगभग दोन लाख रुपयाच्या आसपास ग्रॅज्युटी त्यांना या साडेसात हजार रुपये पेमेंटच्या मानधनाच्या हिशोबानं त्यांना द्यावी लागते. जर मानधन वाढ झाली भविष्यात तर मग त्यांनासुद्धा ग्रॅज्युटी जास्त मिळू शकते. तर बघा, अशा प्रकारे हे ग्रॅज्युटी सूत्र आहे आणि ग्रॅज्युटी अशा प्रकारे काढली जाते. मी तुम्हाला काढून दाखवलेली आहे. आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि इतर जे तुमच्या अंगणवाडी सेविकाताई आहेत, मदतनीस ताई आहेत, यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा समजण्यात आसान होणार आणि त्यांनासुद्धा समजेल की ग्रॅज्युटी कशी काढली जाते. तर भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.